नारायणगाव येथील पुणे नाशिक महामार्गावरील पूनम हॉटेल चौकातील कृष्णा हॉटेल व त्या शेजारील स्पेअर पार्टच्या दुकानाला इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्यामुळे सुमारे दहा लाख रुपयांचे नुकसान झाले आहे, अशी माहिती या दुकानाचे मालक शीतल विटे यांनी दिली. ही घटना मंगळवार दिनांक आठ रोजी रात्री साडेआठच्या सुमारास घडली आहे. याबाबत स्थानिक नागरिक तसेच येथील गॅरेज लाईनच्या दुकानदारांनी आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला. या दुकानामध्ये असणारे खाद्यपदार्थांसह सर्व साहित्य, फ्रीज, स्पेअर पार्टचे मटेरियल आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. त्यामुळे या दुकानांचे सुमारे दहा लाख रुपयांचे नुकसान झाले. ही आग विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान आज सकाळी महावितरणचे सहाय्यक अभियंता श्री बनकर व त्यांच्या स्टाफने घटनास्थळी भेट दिली, संपूर्ण पाहणी केली. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सूरज वाजगे, संतोष कोल्हे मिस्त्री, हॉटेलचे मालक शीतल विटे, पोपट रसाळ, ज्ञानेश्वर पडगम, श्री नारुडकर, तेजस वाजगे, दिनेश बारणे तसेच स्थानिक नागरिक व पदाधिकारी हे देखील यावेळेस उपस्थित होते. दरम्यान नारायणगाव वारुळवाडी परिसरात दर चार पाच महिन्यांनी वेगवेगळ्या कारणांनी आग लागण्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे या ठिकाणी अग्निशामक दल असणे अत्यंत गरजेचे आहे, अशी मागणी संतोष मिस्त्री कोल्हे यांनी केली. त्यामुळे नारायणगाव आणि वारुळवाडी येथे प्रशासनाने एखादा तरी अग्निशामक बंब उपलब्ध करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. संपूर्ण तालुक्यात अग्निशामक दलाची जुन्नर तालुक्यात एकच बंब असून त्यामुळे तालुक्यातील मोठ्या शहरांमध्ये देखील अग्निशामक बंब उपलब्ध व्हायला हवा. तसेच घटनेचा पुढील तपास करण्यासाठी इलेक्ट्रिक इंजिनियर यांनी या घटनास्थळाची संपूर्ण पाहणी करून अहवाल सादर करावा, तसेच नुकसान मोठे असल्याने बाधित कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी देखील यावेळी उपस्थित ग्रामस्थ व पदाधिकाऱ्यांनी केली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.
इथं शीतल विटेंचं स्पेअर पार्टचं दुकान होतं. आमची दुकान आहे शेजारी, हॉटेल पण आहे त्यांचं. इथं आमची दुकान आहे शेजारी. आणि पहिलं शॉर्ट सर्किटचं कारण झालं का काय झालं पण काही अद्याप अजून काही निश्चित काय माहीत नाही. पण मी आम्ही इथं काम करत असताना तिकडून दुकानाच्या आगीच्या ज्वाला बाहेर येत चालल्या आणि मग आम्हाला कळालं की बुवा लाईटी पण लागधूक लागधूक करायला लागल्या. तो आम्ही बाहेर येऊन बघितलं तर त्यावेळेस इकडं शीतल विटेंच्या हॉटेलात आगीच्या ज्वाला बाहेर येत होत्या. तोपर्यंत शटर सगळे साईडचे पत्रे बित्रे सगळे लाल झाले होते. मग तेव्हा मी घाई घाई शीतल विटेंना फोन केला. शीतल विटे पटकन ताबडतोब आले आणि त्यांच्या असलेल्या ज्या दोन गॅसच्या टाक्या भरलेल्या होत्या त्या पटापट त्यांनी बाहेर काढल्या. आम्ही आमच्या पण टाक्या सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवल्या. आणि मग आम्ही कोल्हे मिस्त्रींना फोन केला. कोल्हे मिस्त्री आले, मग अभिषेक आले, मग ग्रामपंचायत आली, मग आकाश कानसकरचा टँकर आला. तोपर्यंत आम्ही मित्रमंडळी जमा झालो होतो. तोपर्यंत आग विझवायचं काम चालू होतं आमचं. जसं मिळेल त्या पद्धतीने आम्ही आग विझवत चालू होतं काम. आणि मग त्यानंतर आता अग्निशमन दलाची गाडी आलेली आहे. आता आग आटोक्यात आलेली आहे.